पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीत आज दोन मे रोजी सुरू असलेले कांदा लिलाव शेतकऱ्यांनी बंद पाडल्याची माहिती मिळते. एका टोमॅटो अडत्याने जवळपास दोनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांचे दोन कोटी सदतीस लाख रुपये थकवल्याने वारंवार चकरा मारूनही शेतकऱ्यांना हक्काचे पैसे मिळत नसल्याने आज शेतकऱ्यांनी बाजार समितीत येऊन चालू असलेले कांदा लिलाव रोखले आहेत. यापूर्वी दोन वेळा शेतकऱ्यांनी बाजार समितीत येऊन आंदोलन केले होते. आता तिसऱ्यांदा शेतकऱ्यांनी थेट कांदा निलाव रोखले आहेत. यावेळी शेतकऱ्यांची समजूत काढण्यासाठी पिंपळगाव बसवंत पोलीस प्रशासनाने शर्थीचे प्रयत्न केले, परंतु जोपर्यंत आमच्या हक्काचे पैसे मिळत नाही तोपर्यंत लिलाव चालू होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला. यामुळे पिंपळगाव बाजार समितीत तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. शेतकऱ्यांनी बाजार समितीविरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. सदरील प्रकरणावर कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासन आता काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे.
प्रश्न या टोमॅटो उत्पादकांचे पैसे कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगावमध्ये अडकलेले. वेळोवेळी प्रशासनासोबत मिटिंगा झाल्या, पोलीस अधिकारी उपस्थित होते, या मार्केट कमिटीचे सर्व संचालक मंडळ सभापती महोदय सर्व उपस्थित होतं. यांच्या समोर तोडगा निघाला का आम्ही दहा एप्रिल मार्चला देणं शक्य नाही म्हणून आम्ही एप्रिलमध्ये दहा एप्रिलला तुमचे पैसे शंभर टक्के देऊ. दहा एप्रिल आम्ही इथं आल्यानंतर ते म्हणत कुठल्याही पैशाची तरतूद झाली नाही, तीस एप्रिलपर्यंत थांबा. तीस एप्रिल उलटून गेला, तीस एप्रिलला कुठल्याही शेतकऱ्याला एकही रुपया मिळाला नाही. त्यानंतर एप्रिल मे गेला, मे मध्ये कुठली तरतूद ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक किंवा आडतदार यांनी कुठलाही एकही रुपया शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिला नाही. म्हणून शेवटचा पर्याय म्हणून आम्हाला हे मार्केट पूर्ण पूर्ण परत एकदा बंद करण्यासाठी आम्हाला तयार व्हावं लागलं आणि आज त्याचा परिपाक म्हणून आम्ही हे कांद्याचे निलाव सुद्धा साहेब बंद पाडलेले. कारण सात महिन्यापासून तांबट्या उत्पादकांनी अपार कष्ट करून ह्या मार्केट कमिटीमध्ये माल विकला, त्या मालाचे जर हक्काचे पैसे मार्केट कमिटीमध्ये विकून सुद्धा जर आम्हाला मिळत नसेल तर कशावरून उद्या कांद्यावाल्यांनी सुद्धा मार्केटमध्ये माल विकून सुद्धा कांद्यावाल्यांनी सुद्धा पैसे भेटतील याची हमी काय खऱ्या अर्थानं.
N C N न्यूजसाठी तुषार झेंडफळी, पिंपळगाव बसवंत.